पुढची बातमी बीडमधून बीडमध्ये कायद्याचा धाक राहिलेला नाही असंच म्हणण्याची वेळ सामान्य नागरिकांवर आली आहे मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण राज्यात नव्हे तर देशात चर्चेत ठरलेलं असताना पुन्हा एकदा असाच एक धक्कादायक प्रकार समोर आलाय एसटीनं प्रवास करणाऱ्या विद्यार्थ्याचं अपहरण करून अमानुष मारहाण केल्याची धक्कादायक घटना अंबाजोगाई शहरात घडली आहे या प्रकरणी चार आरोपींविरोधात अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय बाहेर नेलं बाहेर एटीएम कशी एटीएम कोणतं की एटीएम कशी नेल्यानंतर मला फोर व्हीलर मध्ये टाकलं फोर व्हीलरमध्ये मध्ये टाकून नंतर बाहेर नेलं बाहेर शेतामध्ये मारलं शेतामध्ये एका दुकानाच्या पाठी मागून येऊन दुकानात तिथं जोरात दांड्यानं तरी चौकात आधी चौकात थांबून दांडण मार लहान करण्यात आली तसेच घटनास्थळी हजर असणारे काही यांच्याकडून तात्काळ माहिती घेऊन सदरील जे आरोपी होते अनोळखी चार आरोपी त्यांची नावं निष्पन्न करून त्यातील तीन आरोपींना तत्काळ अटक केलेली आहे आणि तसेच जखमींना जो जखमी होता संदेश सावंत यास उपचारकांनी एसआरटी रुग्णालयात भरती केलेला आहे